मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, Nashik.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. सातपूर ग्रामस्थांचा श्री दिनकर अण्णा पाटील यांना पाठिंबा. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील मनसेचे उमेदवार श्री दिनकर अण्णा पाटील यांना सातपूर ग्रामस्थांच्या वतीने जाहीर पाठिंबा देण्यात आला. नाशिक पश्चिम मतदारसंघामध्ये एकूण दहा खेडे आहेत. या दहा खेड्यांमधील सातपूर गावाने सर्वप्रथम श्री दिनकर अण्णा पाटील यांना पाठिंबा दर्शविला आहे. सातपूर गावातील समस्त महिला नागरिक हे दिनकर अण्णा पाटील यांनाच मतदान करतील असे यावेळी ठरविण्यात आले. जात पात पक्ष धर्मविरहित श्री दिनकर अण्णा पाटील यांना निवडून देण्यासाठी समस्त सातपूर गाव एकत्र झाल्याचे नागरिकांनी सांगितले. यावेळी व्यासपीठावर मनसे उमेदवार श्री दिनकर अण्णा पाटील, माजी नगरसेवक सलीम मामा शेख, योगेश शेवरे, दिलीप भंदुरे, सुरेश भंदुरे यांच्यासह सातपूर ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी श्री दिनकर अण्णा पाटील व मान्यवरांनी आपले मनोगते व्यक्त केली.
बाकीच्यांचं काय हेतू मला माहीत नाही. आपण बघितलं असेल सीमाताई हिरेंनी खेळण्या बसवण्याशिवाय आणि सभा मंडपशिवाय काही काम केलं नाही. आपण सगळ्यांनी निवडून दिल्यावर ताईंनी ओळख ठेवली नाही. मला महापौरचा शब्द दिला, महापौर केला नाही. लोकसभेचा शब्द दिला, लोकसभेला मदत केली नाही. जर असं होत असेल तर आपण इतक्या निलेशनी सांगितलं, शंभर टक्के कार्यकर्त्यांचा, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा साम सीमाताईंना विरोध होता का उमेदवारी देऊ नये. अनेक वेळा आम्ही गिरीश महाजन असेल, बावनकुळे साहेब, देवेंद्रजी फडणवीस म्हणजे यादव म्हणून निरीक्षक होते.
सर्वप्रथम पत्रकार बंधू जमलेला आहे त्यांना सांगतो मी की समस्त सातपूर ग्रामस्थांच्या वतीने दिनकर अण्णांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे. मी कालच्या चौक सभेत सांगितलं की अण्णा विजय झालेले पण लीड किती द्यायचा, अण्णा विजय झालेले पण लीड किती द्यायचा हे विरोधकांना दाखवायचं आहे. दोन हजार सतरामध्ये मी शिवसेना सोडली आणि दिनकर अण्णांना भेटलो. म्हटलं अण्णा मला भारतीय जनता पक्षात काम करायचं आहे तुमच्या नेतृत्वामध्ये. अण्णांनी माझा पक्षप्रवेश केला. अण्णांनी मला युवा मोर्चाचा अध्यक्ष बनवलं सातपूर मंडळाचं. त्यानंतर मी अण्णांच्या सहवासात राहिलो. मी अण्णांच्या कामाची क्षमता बघितली, अण्णांचं काम बघितलं आणि त्याला आकर्षित झालो की आयुष्यात राजकारणात पक्षात मोठा हो न हो पण कार्यामध्ये अण्णांना पाहून नक्कीच मोठा होईल.
खुदी को कर बुलंद इतना, खुदी को कर बुलंद के इतना, हर तहरीर से पहले खुदा बंदे से खुद पूछे, बता तेरी रजा क्या है. या ठिकाणी सर्व जात, धर्म, द्वेष सगळे विसरून फक्त अण्णांसाठी एकत्र आले.
अण्णा आपल्या पक्षात आले हीच मोठी मेहरबानी झाली आणि अण्णाचं काम आणि कर्तृत्व आपल्या सगळ्यांना माहिती आहे. कारण अण्णांनी ज्या दिवसापासून निवडून आले त्यावेळी इतका धंदावाट ठेवला आहे का त्याच्या कावड्या आता हे आमदारकी काही अवघड काम नाही, फार सोपं काम आहे. कारण
आतापर्यंतची जी परिस्थिती आहे, धर्म रक्ष रक्षिता लक्ष्मण पाटील यांचं एक फोन जरी गेला तरी यंत्रणा ग घाई गडबडीने किंवा यंत्रणा जागसूद जागी होते आणि आपलं काम करायला पुन्हा कर्तव्यदक्षपणे काम करायला सुरुवात करते. हे केवळ दरारा.
गेलं पाहिजे, आपण त्यांना सांगितलं पाहिजे. सातपूरकरांना माझा निवडणूक या कामाला चांगला अनुभव आहे. खरोखर आम्हाला आनंद आहे पहिल्यापासून का जितका उमेदवार काम करतो त्याच्यापेक्षा मी थोडंसं तरी काम जास्त करतो प्रत्येक वेळेला. आणि तुम्ही विचारून घ्या अंकुश भाऊला, मी ज्या वेळेला
यांना विनंती करतो की यांनी स्टेजवर आसनस्थ व्हावे. प्रकाश अण्णा मौले, सुरेश नाना बंधुरे, घाटोळ, पंडित घाटोळ बसले, पंडित नाना घाटोळ, कांतीलाल नाना घाटोळ, चला वरती यायचं.
हे काय कार्यालयात आपले ते अण्णा आले ना.
चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.